नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, नाथ संप्रदाय असं नाव जरी ऐकलं तरी छाती गर्वानं फुगून येते. आपल्या भारतीय अध्यात्मशास्त्रातील गौरवशाली परंपरा म्हणजे नाथ संप्रदाय. गुरु शिष्य ही परंपरा काय असते हे पाहायचं म्हणलं तर नाथ संप्रदाय. आता मच्छिंद्रनाथांच्यापासून सुरू झालेला हा संप्रदाय, या संप्रदायामध्ये रुद्राक्षांच्या माळा धारण केल्या जातात, भस्म लावलं जातं, काखेमध्ये झोळी घेतली जाते, अंगावरती भगवे वस्त्र धारण केले जातात. म्हणजेच हा संप्रदाय संन्यासी संप्रदाय आहे. या संप्रदायातले जे उच्च कोटीचे योगी होऊन गेले किंवा नवनाथ होऊन गेले हे संन्यासी होते. खरं पाहिलं तर या संप्रदायाचा पायाच मुळात योग आहे. योग विद्येच्या आधारे हा संप्रदाय चालत असतो आणि म्हणूनच मग या संप्रदायाच्या भक्ती करण्याचे नियम सुद्धा कडक आहेत, त्याचे पाळणुकी कडक आहेत, आचरण व्यवस्थित ठेवावं लागतं आणि एकंदरच हा संप्रदाय संन्यासवादाकडे घेऊन जात असतो. परंतु भूतकाळातला विचार केला तर शेकडो वर्षापूर्वी नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा संसारी माणसाला दिली जात नव्हती. ही दीक्षा घेणारा हा संन्यासीच त्याला व्हायला लागायचं, घरादाराचा त्याग करायला लागायचा, लग्न करून चालत नव्हतं, ब्रह्मचर्य पालन करायला लागायचं. अशी पूर्वी सिस्टम होती. हळूहळू दिवस पालटले आणि जे काय अवतारी पुरुष होऊन गेले त्यांना असं वाटलं की मग संसारी मनुष्य देखील नाथांची पूजा करू शकतो, नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊ शकतो आणि या पद्धतीनं मग नाथ संप्रदायाची दीक्षा संसारी माणूस सुद्धा घ्यायला लागला. आता पहिला विषय असा आहे की नाथ संप्रदायामध्ये दोन प्रकारच्या दीक्षा असतात. जर कोणाला माहीत नसेल तर ऐकून घ्या. त्यांची मूळ दीक्षा आहे ही संन्यासी दीक्षा आहे आणि दुसरी आहे संसारी दीक्षा. अनेक गुरुवर्य दीक्षा देताना भयंकर मोठ्या चुका करत असतात. ते संसाराला दीक्षा देत असताना संन्याशाप्रमाणे त्याला सर्व दीक्षा देतात त्या विधीप्रमाणे, तर हे फार चुकीचं आहे.
संसाराला संन्याशाप्रमाणे दीक्षा देऊन चालणार नाही. असं जर झालं तर त्याच्या संसाराची वाट लागू शकते, त्याला देखील एक दिवस जोळी घेऊन फिरावं लागतं, अशी अवस्था येते. तर आता संसारी मनुष्य नाथांची भक्ती करत असताना आपण काही नियम पाळायचे असतात. कारण मी एकच पहिलंच बोललोय की हा संप्रदाय फार शिस्तप्रिय आहे, नियमांच्या बाबतीत फार कडक आहे. जरी तुम्हाला संन्यासांच्या प्रमाणे नियम लागू नाही झाले तरी देखील काही नियम हे तुम्हाला पाळावेच लागतात. पहिला विषय असा आहे की नाथ संप्रदायाची भक्ती करत असताना शक्यतो गुरुदीक्षा घ्यावी. म्हणजे मला असं नाही म्हणायचं की नाथ संप्रदायाची भक्ती करत असताना किंवा नवनाथ त्यांचा ग्रंथ वाचत असताना गुरुदीक्षाच घेतली पाहिजे, परंतु नाथ संप्रदाय हा गुरु शिष्य परंपरेवरती विश्वास करणारा संप्रदाय आहे. त्यामुळं जर तुम्हाला नाथ संप्रदायामध्ये भक्ती करायची असेल, उच्च अवस्था प्राप्त करायची असेल तर तुम्हाला नाथ संप्रदायातील गुरुदीक्षा घेणं फार गरजेचं असतं. त्यामुळेच तर तुमची भक्ती फळास येऊ शकते. दुसरा विषय असा आहे की नाथ संप्रदायातली गुरुदीक्षा घेतलेला जो मनुष्य आहे यानं आपला दृष्टिकोन फार मोठा ठेवायचा असतो. ज्यावेळेला तुम्ही अलहक निरंजन आदेश बोलताना त्यावेळेला आपल्याला काही नियम लागू होतात हे लक्षात घ्या. त्यातील पहिला नियम असा आहे की परस्त्री माते समान किंवा परपुरुष पित्या समान ही भावना ठेवावी लागेल. यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की जे नाथ संप्रदायाची भक्ती करतात त्यांनी मांसाहार करायचाच नसतो. अगदी साधा जो साधी व्यक्ती आहे ज्याने दीक्षा पण घेतलेली नाही त्याने देखील नाथ संप्रदायाची भक्ती करत असताना मांसाहार करायचा नसतो. गुरु तर खूप दूरची गोष्ट आहे. नाथ संप्रदायामधील गुरूंनी मांसाहार करायचा नसतो हे 100% पक्क लक्षात घ्या. जीव हत्या मुळीच चालत नाही. त्यामुळं नाथ संप्रदायाची भक्ती करणाऱ्या व्यक्तीनं काय केलं पाहिजे? मांसाहार नाही करायचा. जरी तुमचे लग्न झाले असले तरी देखील गुरुवार, सोमवार, पौर्णिमा, अमावस्या, पर्वाचे दिवस, सणासुदीचे दिवस, जे 3.5 मुहूर्त, ग्रहणकाळ असे बरेच काय असतं ना, यामध्ये संसारी मनुष्यानं आपला संसारिक व्यवहार करायचा नाही, म्हणजे शरीर संबंध या काळामध्ये करायचा नाही. कारण नाथ संप्रदाय तुम्हाला शिस्तप्रिय करून टाकत असतो, हे करायचं नाही. यानंतर प्राणी मात्रांच्यावरती दया करायची आहे, जनकल्याणासाठी काम करायचं आहे. तुम्ही जर नाथ संप्रदायामध्ये असाल किंवा त्याची भक्ती करत असाल तर जनकल्याणासाठी, निसर्ग, पशु पक्षी यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी करावंच लागतं. कारण जर तुम्ही पूर्ण नाथांचा इतिहास पाहिला तर हे नाथ केवळ आणि केवळ यांचं संपूर्ण आयुष्य जनहितासाठी होतं, विश्वाच्या हितासाठी होतं. त्यामुळे हे तुम्हाला करावं लागेल. व्यभिचार नाही करून चालणार, गोरगरिबांच्यावर अन्याय करून नाही चालणार, कोणाचे पैसे इस्टेट हडप करून नाही चालणार. म्हणजे नाथ संप्रदायाची भक्ती करत असताना तुमचं आचरण सात्विक पाहिजे. वेळच्या वेळेला जप ध्यान हे झालंच पाहिजे. नाथ संप्रदायाची भक्ती करत असाल तर लक्षात घ्या, हा संप्रदाय योग संपन्न संप्रदाय आहे आणि नाथ संप्रदायाची भक्ती करत असताना तुम्हाला कोणतंही व्यसन नाही करता येणार. नाहीतर काय काय असतात गुरु, तंबाखू खाल्ली जय अलख निरंजन, असं नसतं. असं अलख निरंजन नाही चालत. तर व्यसन नाही चालत. नाथ संप्रदायाच्या व्यक्तीने व्यसन करायचं नसतं. त्याचबरोबर तुम्ही नाथांना पाहिलं असेल की नाथातले सर्व लोक हे निरोगी, त्यांचं शरीर मजबूत असतं, स्लिम असतं, कारण हा योग संपन्न संप्रदाय आहे. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला योगासनं करावं लागतील, प्राणायाम करावं लागेल, मेडिटेशन म्हणजे ध्यानधारणा करावं लागेल, जप करावं लागतील, हे सर्व तुम्हाला करावं लागतं. तर म्हणजे तुम्हाला नाथ संप्रदायामध्ये आहात तर तुम्हाला शरीर निरोगी ठेवावं लागेल, मन निरोगी ठेवावं लागेल, वाचा पवित्र ठेवावं लागेल. जिभेने तुम्हाला अपशब्द बोलता येणार नाही, शिव्या देता येणार नाहीत, घाण बोलता येणार नाही, पवित्र बोलावं लागेल, कामक्रोधावरती कंट्रोल ठेवावं लागेल. तरच तुम्ही नाथ संप्रदायाचे सच्चे भक्त शोभून दिसाल. आता ज्या वेळेला तुम्ही संसारी असता आणि नाथ संप्रदाय दीक्षा घेता त्यावेळेला हे अजिबात जरुरी नाही की तुम्ही नाथांसारखा पोशाख केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. कारण हल्ली असे काही लोक आहेत जे मच्छिंद्रनाथांसारखा वेशभूषा करतात, त्या पद्धतीनं सर्व ॲक्टिंग करतात आणि आपल्या पत्नीच्या बरोबर रील बनवतात. म्हणजे त्या देवी देवताचा अपमान होतो. आता काहीतरी काल परवा एक अशी घटना घडलेली आहे की नवनाथांचा फोटो आहे आणि मधले मच्छिंद्रनाथांचा फोटो एडिट करून त्या महाराजांनी स्वतःचा फोटो तिथे ठेवलेला आहे मच्छिंद्रनाथ म्हणून. तर अशी गुरमी आणि मस्ती येऊ देऊ नका. आपली तीळ मात्र ही लायकी नाही आहे. नाथ संप्रदाय नाव सुद्धा घेण्याची लायकी नाही, इतका तो जबरदस्त संप्रदाय आहे आणि यामध्ये येऊन अशी घाण नाही केली पाहिजे. म्हणजे यामध्ये वेशभूषेला काही महत्त्व नाही. मुळात भक्तीमध्ये याचा काय अर्थच नसतो. हे घातलं तर नाथ संप्रदाय, ते घातलं तर नाथ संप्रदाय, हे संन्यासी लोकांना लागू आहे. परंतु ज्यावेळेला तुम्ही संसारी दीक्षा घेत असता नाथ संप्रदायाची, त्यावेळेला याची काय आवश्यकता नसते, अजिबात आवश्यक. तुम्ही जर संसारात असाल तर मग नाथांची कॉपी करता येणार नाही तुम्हाला, कारण तुमची संसारिक दीक्षा आहे. या सर्व पद्धतीनं तुम्हाला नाथांची सेवा करता येते आणि हे करत असताना तुम्हाला गुरु तर हवे आहेतच. आता मग नाथ संप्रदायाची गुरुदीक्षा घेताना ते गुरु नाथ संप्रदायातले हवेच आहेत, त्यात काय हरकतच नाही, म्हणजे प्रॉब्लेमच नाही, ते असावंच लागेल. म्हणजे सांसारिक दीक्षा घेत असताना ते गुरु हे नाथ संप्रदायातलेच पाहिजेत, त्यांचा गुरुमंत्र परंपरेने चालत आलेला पाहिजे. त्याचबरोबर नाथ संप्रदायामध्ये ज्यांना दीक्षा घेतलेली आहे किंवा नाथ संप्रदायाची जो भक्ती करतोय त्यांना पहिले लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यासाठी त्याचे पहिले देव हे त्याचे गुरु आहेत, त्याचे आदिनाथ हे गुरु आहेत. म्हणजे नाथ संप्रदायातले जे सेवक असतील त्यांनी आपल्या गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व द्यायचं असतं. गुरुपूजा, गुरुसेवा, गुरुकार्यात मदत हे असावं लागतं, अन्यथा तो नाथ संप्रदायामधला होऊ शकत नाही. जिथं आपल्या गुरूंच्यासाठी डोळा काढून देण्याची प्रथा आहे, अशी ही गौरवशाली परंपरा आहे. त्यामुळं गुरूंच्या विषयी प्रेम नाही आहे आणि म्हणतोय मी नाथ संप्रदायवाला आहे, अजिबात नाही. भटक्या कुत्र्याला जी किंमत आहे ती सुद्धा तुला नसेल, कारण गुरूंचा हात डोक्यावर असतो म्हणून आपल्याला किंमत असते. कोणी लय आकाशात उडायची गरज नाहीये. गुरूंची कृपा असते, गुरूंचा वरद हस्त असतो म्हणून आपल्याला किंमत असते. तर गुरूंच्या प्रती सुद्धा सेवाभाव ठेवावा लागतो नाथ संप्रदायामध्ये जर तुम्ही असाल तर. आणि एकंदरच एक वृत्तस्थ, भक्तिपूर्ण आणि संसारात राहून सुद्धा वैचारिक वैराग्यानं जीवन जगायचं असतं, तोच नाथ संप्रदायातला होऊ शकतो. अन्यथा जर तुम्ही नाथ संप्रदायाची विटंबना करत असाल, त्याचा बाजार मांडत असाल, मार्केटिंग करून स्वतःचं पोट भरत असाल, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, नाथ संप्रदाय हा फार कडक आहे. नाथांचा विचार जर तुम्ही केला तर यांनी भल्या भल्या शक्तीनं देखील आपल्या योग शक्तीनं बांधलेला आहे. नाथ अशा चुकीचं वागणाऱ्या लोकांना लगेच दंडित करतात किंवा नाथ संप्रदायामध्ये येऊन त्याची विटंबना करणं किंवा तिथं काही फ्रॉडगिरी करणं हे म्हणजे नरकाच्या पण पलीकडचं शिक्षा याला, हे फार भयंकर आहे. आणि नाथांच्या बाबतीत जे तुम्ही काय करत असाल आणि त्याची विटंबना केली, ग्रंथ असेल, माळ असेल, चिमटा असेल, जे काय असेल ते, याची जर तुमच्याकडून विटंबना झाली तर ही प्रचंड चूक तुमच्याकडून होत असते, जी चूक कधीच भरून येत नाही, त्याची शिक्षा भोगावी लागते. त्यामुळे माझी आपणास विनंती आहे, श्रद्धा विश्वासानं तुम्ही जर नाथ संप्रदायाचं करताय तर तुम्ही योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करा. आणि आता गुरुच मटण खातोय, गुरुच व्यभिचार करतोय, गुरुच लपडी करतोय, गुरुच नीट वागत नाही, गुरुच लुटेरा आहे, तर तो नाथ संप्रदायाला कसा शक्य आहे का? मग अशा गुरूंच्याकडे गेल्यानंतर तुमचं पण वाटोळच होणार. जो स्वतः दरीमध्ये निघालाय तुम्हालाही खड्ड्यात घेऊन जाणार. त्यामुळं नाथभक्ती करत असताना गुरूंचा नाद करायचा आहे, परंतु तो गुरु प्रामाणिक असले पाहिजेत, योग्य असले पाहिजेत. आणि या सर्व दृष्टिकोनातून आपण ही भक्ती करू शकता. नाथांची भक्ती करणं हे फार भाग्याचं, अतिभाग्याचं, परमपवित्र असं काम आहे. अवश्य करू शकता, त्यात काहीच हरकत नाही. परंतु मी जे नियम दिलेत या नियमाला अनुसरून तुम्हाला भक्ती करावी लागेल, अन्यथा त्याचं पाप देखील लागेल, त्याचं दारुण असं फळ तुम्हाला भोगावं लागेल. तसेच प्रत्येक महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, ज्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये तुम्हाला अनेक दुर्मिळ साधना शिकवल्या जातात, मंत्र उपासना शिकवल्या जातात, त्याचबरोबर संचार मोकळं होणं, संचार नाव न सांगणं, असं जर काय प्रॉब्लेम असेल तर ते देखील होतं, दुष्टशक्तीचा संचार जातात, स्वतःभोवती सुरक्षा कवच, अशा बऱ्याच गोष्टी या आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये होत असतात. हे ध्यानधारणा योग शिबिर आता 9 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. त्याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, त्याचं रजिस्ट्रेशन आपण करून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खालील फोन नंबरवरती आपण संपर्क करू शकता. तसेच हे शिबिर कुठं असतं तर सातारा जिल्हा शहर, सातारा शहरापासून कोल्हापूरच्या दिशेने जाताना पुणे बेंगलोर हायवेवरती अतीत हे गाव आहे. इथं रोड टच आपलं सेंटर आहे, इथं शिबिर असतं. जे कोल्हापूर बेळगाव साईडनं लोक येतात त्यांच्या साईड सांगतोय, कराडपासून पुण्याला जाण्याच्या दिशेनं कराडपासून 25 किलोमीटर अंतरावरती पुणे बेंगलोर हायवेवरती अतीत त्याच्या शेजारी हे गाव आहे, तिथं आपलं हायवे टचेस हे आपलं सेंटर आहे, तिथं शिबिर होईल. शिबिर सकाळी 11 ते 5 होतं. या शिबिरामध्ये तुम्हाला शिबिर तर होतंच, त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक काय अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी देखील तुम्हाला माझा पर्सनली वेळ दिला जातो. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क साधा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.